सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सर्वप्रथम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निपाणे या शाळेच्या वतीने मी आपले सहर्ष स्वागत करतो. आज आमच्या शाळेतील इयत्ता तिसरी व चौथीचे विद्यार्थी या ठिकाणी आपण पाहू शकतात. आमच्या परिसरामध्ये, गावातील परिसरामध्ये व्यवसाय करणारे जे काही व्यावसायिक असतात, त्यांच्याविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजचा हा उपक्रम आज आम्ही घेत आहोत. त्या व्यावसायिकाविषयी माहिती तसेच त्याची मुलाखत आज आमच्या शाळेतील इयत्ता तिसरी चौथीचे विद्यार्थी या ठिकाणी घेणार आहेत. त्यासाठी या ठिकाणी पाहू शकतात, आमच्या गावामध्ये काम करणारे तसेच व्यावसायिक म्हणून जे चिवडा तयार करून या ठिकाणी विक्रीचं काम करतात, त्यांची मुलाखत या आमच्या शाळेतील इयत्ता तिसरी चौथीचे विद्यार्थी घेणार आहेत. आता आपण जाऊया, इयत्ता तिसरी चौथीच्या विद्यार्थ्यांची मुलाखत या ठिकाणी आपण पाहूया.
दादा, तुमचे नाव काय आहे?
माझं नाव भास्कर तुळशीराम भोई.
मोठ्याने बोला सर.
माझं नाव भास्कर तुळशीराम भोई, राहणार नगरदेवळा.
काका, तुम्ही हा व्यवसाय किती वर्षापासून करता?
हा व्यवसाय आम्ही 30 वर्षापासून करतो. आमच्या आजी आजोबा करायचे, नंतर आई वडिलांनी हाती घेतला, नंतर आम्ही 10 वर्षापासून मी करतो.
काका, तुम्ही लाडू कशापासून बनवता?
लाडू हे बुंदी, बेसन पिठीपासून बुंदी तयार करतात. त्याच्यावर पाकमध्ये टाकून सन त्याला पूर्णपणे करून भिजवून सन मग त्याचे लाडू तयार.
काका, ही शेव तुम्ही विकत आणतात का घरी बनवतात?
नाही, आमचं ही शेव आम्ही घरी बनवतो.
काका, हा चिवडा विकून तुम्हाला किती पैसे मिळतात?
हा चिवडा विकून आम्हाला म्हणजे आमचं पूर्ण ते याच्यावर अवलंबून असतं पूर्ण.
एका दिवसभरात किती पैसे म्हणजे कमवता बा तुम्ही?
हां.
दिवसभरामध्ये? हां.
1000-2000 रुपये निघून जातात.
1000 रुपये दिवसाला.
दिवस.
फार 1000 रुपये दिवसाला. अजून काही? चला, हां.
काका, तुम्ही हा चिवडा कशापासून बनवता?
कोणकोणत्या वस्तू वापरून तुम्ही चिवडा बनवता असं तिचं म्हणणं आहे.
चिवडा कुठला असतो का?
हां, चिवडा जर आपल्याला चिवडा तयार करायचा आहे तर त्यामध्ये आपण काय काय टाकतो असा प्रश्न आहे तिचा.
चिवडा बनवण्यासाठी सर्वात पहिले भाजके पोहा घ्यावे लागतात. नंतर दगडी पोहा, आपण जो पोहा खातो घरी त्याच्यात एक प्रकार असतो दगडी पोहा म्हणून सन, ते आणून सन त्याला तळून सन मका पोहा असतो त्याच्यात त्या मिक्स करून सन त्याच्यात हळद, मीठ, तिखट आणि तेलाची मोहन टाकून सन गरम करून सन त्याला मिक्स करून मग चिवडा बनवला.
समजलं बेटा, चिवडा कसा तयार? आणि एक चिवडाचा जो तुम्ही पॅक तयार करता किंवा तो किती रुपयाला विकतात समजा?
ते किलो ते किलोवर आम्ही होलसेल भावामध्ये 150 रुपये ते 200 रुपये किलो विकतो.
वेर बरोबर. अजून काही विचार बेटा?
सांगा, तुम्ही गोडशेव कशी बनवता?
गोडशे बनवण्यासाठी पहिले बेसन पीठला पाणी, बेसन पीठ टाकून ते पीठ भिजावं लागतं. त्याला तेलात असं तळून घ्यावं लागेल. मग नंतर त्याला गुळाचा पाक येतो ना, त्याच्यात टाकून सण पूर्णपणे तो घट्ट झाल्यावर मग त्याला ते पिठाचे जे बनवलेले असते ना आपले गोडशे, त्याच्यात टाकून सर मग त्याला हलवून मग गोडशे तयार.
समजलं बेटा, गोडशे कसे तयार करतात? तुम्हाला नेमकं दिवसातून तुमचा खर्च वजा जाऊन किती नफा होतो एका दिवसाला?
ते आमच्या आमच्या याच्यावर अवलंबून असतं ते पूर्ण.
कामाच्या याच्यावर, म्हणजे किती विक्री होते त्याच्यावर?
नाही नाही पूर्ण मालावर हे असतं डिपेंड.
बरं बरं बरं. कधी कधी तुम्हाला असं तोटा होतो का व्यवहारात?
व्यवहारात तोटा होतो कधी कधी.
केव्हा होतो समजा?
हां, माल विक्राय कमी गेला, नंतर माल पडून राहिला तो वेस्ट जातो.
ज्यावेळेस माल कमी विक्री. बरं बरं. पहा रे, ते काय सांगताय, माल पडून राहिला, माल वेस्ट गेला किंवा माल विकला गेला नाही, त्यावेळेस त्यांना काय होतो? तोटा होतो. काय होतो? तोटा होतो. समजलं? या ठिकाणी आपण पाहू शकतात, आमच्या शाळेतील इयत्ता तिसरीतील तसेच चौथीचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी आपल्या मनातील काही काही शंका, कारण प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये एक जिज्ञासा असते की प्रत्येक व्यवसाय हा कसा चालतो त्याच्याविषयी जाणून घेण्याची त्यांच्या मनामध्ये जिज्ञासा असते. आणि अशाच प्रकारे आमच्या आज सोमवार असल्याकारणाने आमच्या गावाचा आज बाजार आहे आणि बाजार असल्यानेच आज आम्ही ठरवले, आमच्या शाळेतील मुख्याध्यापक माननीय श्री कोमल पवार सर यांनी ठरवले की सर्व विद्यार्थ्यांना आपल्याला आज चिवडा वाटप करायचा आहे. तर चिवडा वाटप करत असताना आपण या ठिकाणी जे काही चिवडा वाटप करणार आहेत, चिवडा तयार करून विद्यार्थ्यांना वाटप करणार आहेत, त्यांची मुलाखत या ठिकाणी घेऊया, जेणेकरून या विद्यार्थ्यांना या शालेय वयामध्ये त्यांना नफा तोटा म्हणजे काय याची जाणीव होईल. तसेच व्यवहार ज्ञान काय असतं, व्यवहारातून व्यवहार हा कशा प्रकारे केला जातो, व्यवहारामध्ये नफा केव्हा होतो, तोटा केव्हा होतो, याविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आम्ही हा आजचा अभिनव उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे.
आणि हे पावशेर असतो याच्यात.
आता या ठिकाणी पाहू शकतात दादा आपल्याला ते काही जे काही माप आहेत त्या मापांची ओळख विद्यार्थ्यांना करून देत आहेत.
याला वजनी मापणे म्हणतात, याला मापी म्हणतात, याला वजनी मापणे म्हणतात. हे 100 ग्रॅम म्हणजे आठ पाव, 200 ग्रॅम म्हणजे फक्त आत, पक्क पाव आठ, हे 250 ग्रॅम म्हणजे पाव किलो आणि 500 ग्रॅम म्हणजे अर्धा किलो आणि 1000 ग्रॅम म्हणजे 1 किलो असतो.
पहा, 1000 ग्रॅममध्ये किती? 1 किलो.
किलो.
अर्धा किलोमध्ये किती ग्रॅम?
5.
याच्यात दोन पावशे टाकल्यानंतर एक अस्तर तयार होतो, याला अस्तर म्हणतात.
Very good.
हा, याच्यात दोन अस्तर टाकल्यावर एक शेर तयार होतो, म्हणजे शेर, याला शेर म्हणतात. हे शेर चार टाकल्यावर एक चौथी तयार होतो. हा,
पहा, प्रत्यक्ष मापांची ओळख त्यांच्याकडून विद्यार्थ्यांना करून दिली जात आहे.
याला आठ पाव म्हणतात. हा,
या ठिकाणी आपण पाहू शकतात, आताच विद्यार्थ्यांनी मापांविषयी या ठिकाणी जाणून घेतलेलं आहे. म्हणजे विद्यार्थ्यांना या शालेय वयामध्ये व्यावहारिक ज्ञानाची ओळख व्हावी या दृष्टिकोनातून आम्ही आजचा हा अभिनव उपक्रम या ठिकाणी राबविलेला आहे. सर्वांनी व्हिडिओ पाहावा, व्हिडिओला लाईक करावा. तसेच
तसेच आमचा हा जो व्हिडिओ आहे, जे आमच्या शाळेसाठी नेहमी सतत प्रयत्नशील असतात आमचे हे देवीदास पाटील सर, प्रत्येक व्हिडिओमध्ये त्यांचा आवाज आपण ऐकत असतात. विद्यार्थ्यांना नवनवीन गोष्टी शिकवण्याचा अनुभव ते देत असतात. आजची कल्पना ही त्यांच्याच डोक्यात सुचली होती. गावात एकच व्यावसायिक अशा पद्धतीने विकत असतं बा, तर विद्यार्थ्यांना शाळेत येऊन त्याबद्दलची माहिती देण्याचं काम आज त्यांनी केलं आहे. त्याबद्दल शाळा, आमची सगळी शाळेची टीम आमच्या देवीदास सरांचे खूप आभार मानते.
धन्यवाद. व्हिडिओ पहा, लाईक करा, तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.